निगेटिव्ह असताना मला असं आम्ही फार आनंद, दिव्या आणि मी नेहमी बोलायचो की यार असं नाही व्हायला पाहिजे, कारण कुठलाच भाऊ भाऊ असं फार वागत नाही.
सार्थक सर एकदम मस्त आहे आमचे. <laughs> आमच्या वर्तक कुटुंबियांना भरपूर सपोर्ट मेंटली आणि फायनान्शियली तर खूपच केलाय त्यांनी.
त्याला सल्ला द्यायचं म्हणजे तो इतका प्रेम करतो तिच्यावर की अजून त्याला वाढव म्हणणं म्हणजे काय, अजून किती वाढवेल, इतकं प्रेम करतो तिच्यावर.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आता आनंदी सार्थकचं लग्न सुरू आहे आणि आज संगीताची तयारी आहे आणि दादावाहिनी माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, कमाल, धमाल. <laughs>
खूप छान. <laughs>
संगीताची तयारी कशी सुरू आहे आणि आत्ताचं सेटवरचं वातावरण कसं आहे, काय सांगशील दादा?
आता अं, माझ्यासाठी थोडंसं धाकधूक आहे, कारण मला dance अजिबात आवडत नाही आणि मला एक अं, तरी बरं एक ग्रुप dance आहे आणि मी बऱ्यापैकी थोडासा मागे आहे. कधी एक एकदा येतो पुढे, पण मला जरा dance म्हटलं की मला भीतीच वाटते, त्यामुळे मी ही जास्त एक्सायटेड आहे आणि मी जरा जास्त थोडा भ्यायलो आहे. तर बघू काय होतंय. <laughs>
तुझी dance ची तयारी झाली आहे का?
अं, हो, म्हणजे तयारी आता असं म्हणावं लागेल का केली आहे, पण ते असं ना शेवटच्या मोमेंटपर्यंत असा पोटात गोळा येतो आणि कॉम्पिटिशन जरी रिटेक होतात अ, कधी चुकलं तर तो मुद्दा नाही, पण तरी खूप टेन्शन येतं, अँझायटी सारखं वाटतं. आणि हां, एक्सायटेड तर आम्ही असतो ज्यांना dance आवडतो.
आहोत आहोत आहोत. आनंदीचं लग्न आहे आमच्या, आनंदीचं.
येस.
<laughs>
फायनली आता दादा या परत सानू आपल्याकडे आलेली आहे आणि गोड अशी मुलगी आहे. dance ची तयारी झाली आहे का तुझी?
हो.
कोणता dance आहे तुझा?
म्हणजे
गाण्याचं नाव काय?
गाण्याचं नाव
अगं
हा नवराई माझी राधाची राधाची.
<laughs>
नवराई माझी लाडाची हे गाण्याचं dance चं नाव आहे. बरं, आता आनंदी सार्थकचं लग्न होत आहे, दादा अनेक जबाबदाऱ्यामधून मुक्त झालेला आहे, काय सांगशील?
हो. अं, एक जरा निगेटिव्ह शेड होती, ती आता पॉझिटिव्ह मी आता झालेलो आहे. बहिणीचं, बहिणीबद्दल, अं, बहिणी स- स- ती केलेली चूक, अं, तिला त्रास देण्याची आणि रागवण्याची, ती आता त्याला उमगली आहे, त्यामुळे खूप बरं वाटतंय. निगेटिव्ह असताना मला असं आम्ही फार आनंद, दिव्या आणि मी नेहमी बोलायचो की यार असं नाही व्हायला पाहिजे, कारण कुठलाच भाऊ भाऊ असं फार वागत नाही, पण ते असं होतं की आपल्याला आपल्यालाच असं का, आणि मग ते झालंय सॉर्ट बऱ्यापैकी <laughs> आता. आणि आता आम्हाला बरं वाटतं की नाही, फायनली आम्ही अं, चांगलं पॉझिटिव्हली काही गोष्टी करतोय. मनोज पॉझिटिव्ह झालाय.
वहिनी म्हणून तू काय सांगशील, किती खुश आहेस या लग्नासाठी?
अ, वहिनी म्हणून मी खरंच आनंदीची वहिनी म्हणून खूप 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 खुश आहे. आणि फ्रँकली ते कॅरेक्टरच खूप चांगलं आहे. म्हणजे पॉझिटिव्ह आहे ती तर, अ, म्हणजे बरेच कॅरेक्टर असतात पॉझिटिव्ह, बट ती खूप समजूतदार आहे. म्हणजे तिला माहिती आहे की तिचा नवरा अ, म्हणजे असा मनाने वाईट नाही आहे, पण तो राग जो काढतो तर तिला इथेही समजूत काढायची असते. आणि आनंदी आणि आमचे माझे जे सीन्स मध्ये मध्ये व्हा- झाले तर ते पण खूप छान अ, होते. म्हणजे तिला पण वाईट नको वाटायला म्हणून मी असं मधोमध काहीतरी साध्य करायचा प्रयत्न करते, which is a good thing. आणि अ, छान वाटतं, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांबरोबर पण बॉन्डिंग असं हॅपी गो लकी फ्रेंडली असल्यामुळे आता आम्ही नाचणार पण आहोत, त्यामुळे <laughs> मज्जा आहे.
म्हणजे एकंदरीतच मज्जा असणार आहे.
मजा मजा धमाल.
खूप खूप
पण आता भाऊ म्हणजे जेव्हा आता बहिणीचं लग्न होतंय, भावाची एक रीत असते, तो कान वगैरे पिळतो, तर मग कान पिळताना सार्थकला काय सांगणार, काय सल्ला देणार?
हो हो. नाही, त्याला सल्ला द्यायचा म्हणजे तो इतका प्रेम करतो तिच्यावर की अजून त्याला वाढव म्हणणं म्हणजे काय, अजून किती वाढवेल, इतकं प्रेम करतो त्याच्यावर. त्यामुळे सल्ला काहीच नाही, की जसं प्रेम आहे तसं कायम ठेव हाच सल्ला असेल आणि तो ठेवणार.
ओव्हरफ्लो ओव्हरफ्लो.
त्याला सल्ल्याची गरजच नाही. सार्थक सार्थक आहे कारण, त्यामुळे काही सल्ला नसेल.
वहिनी म्हणून काय सांगशील?
<laughs>
खूप छान आहे सार्थक सर, एकदम मस्त आहे आमचे. <laughs> आमच्या वर्तक कुटुंबियांना भरपूर सपोर्ट मेंटली आणि फायनान्शियली तर खूपच केला आहे त्यांनी आप- आत्तापर्यंत. आणि एकूणच अ, म्हणजे जे दाखवायचा प्रयत्न केलाय की आम्ही अ, म्हणजे तेवढे फायनान्शियली स्टेबल नाही आहोत, आणि मग ते जे बॉन्डिंग झालंय आणि कशामुळे झालंय तर आनंदीच्या आर्टमुळे, म्हणजे कलेमुळे तिला त्या नोकरी मिळते आणि मग ते पुढे पुढे हळूहळू प्रेमात रूपांतर झालं. So it's a nice thing. हा, थोडंसं कधी कधी वाटतं की अजून सीन असायला हवे आमचे, <laughs> पण ठीक आहे, ते पुढे मागे थोडं थोडं होत असतं. So it's okay.
बरं, आत्तूच्या लग्नाला किती धमाल असणार आहे, काय सांगशील?
अ, खूप धमाल.
किती dance केलायस तू हळदीमध्ये?
अ, खूप dance केलाय, खूप केला.
हळदीत खूप केला, हळदीत केला, तिन्हीच केला फक्त.
होळीला केला, हळदीला केला, त्यामुळे धमाल खूप असते.
हा, होईल.
फक्त आम्हाला थोडं झोपायला मिळालं पाहिजे मध्ये मध्ये, नाही खूप धमाल असते.
बरं, सेटवर सगळ्यात जास्त कोण आवडतं तुला, आनंदी आत्तू की सार्थक दादा?
आनंद येतो.
हे थांब सार सांगतो, थांब आता सार.
आणि लाड कोण करतो तुझं?
सतो काका आनंद येतो.
दोघंही लाड करतात.
<laughs> अण्णा ग,
हा, अण्णा पण करतात.
आणि आई बाबांपैकी कोण आवडतं तुला?
विचार कर.
बाबा.
<laughs>
नंतर मागात पडेल असं म्हणायचं.
नाही, ठीक आहे, नाही नाही, it's okay. तसंही ती बाबांबरोबर म्हणजे त्यांच्या रूम मध्ये बरेच वेळ असते, सो ते आपोआपच होतं थोडंसं.
सो फायनली आम्हाला संगीतमध्ये तुमचा dance दिसणार आहे, धम्माल असणार आहे. सो ऑल the best.
मागच्या संगीतमध्ये आम्ही कपल dance केला होता, या संगीतमध्ये आमचा फॅमिली dance आहे, सो प्लीज एन्जॉय,
आणि
हो, कसाही असो एन्जॉय करा तुम्ही, माझं अं, सांभाळून घ्या.
<laughs> मज्जा येईल. हा,
<laughs> येस, ते होणार, ते शंभर टक्के होणार.
एनर्जीने dance हवा बस, बाकी काही नको.
<laughs> Thank
Yes, thank you so much.
thank you, मस्त वाटलं, thank you.
you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.